लाडकी बहीण योजनेचे जे काही 1500 रुपये ते बँक खात्यावर या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जसं की डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जो 6वा हप्ता तो आता लाभार्थी महिला लाभार्थी आपल्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यावर या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 1500 रुपये जमा होत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी mk karale. 12,87,000 बहिणींच्या खात्यात या योजनेअंतर्गत दिला जाणारा जो काही सन्मान निधी आहे तो 24 डिसेंबर म्हणजे काल या ठिकाणी जमा करण्यात आला. येत्या 2 ते 3 दिवसात उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात या ठिकाणी सन्मान निधी जो आहे या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशी जी काही माहिती आहे ती या ठिकाणी आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तसंच आधार प्रमाणीकरण होत नसल्याने अनेक महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या होत्या, पण आता ज्या महिलांचे आधार प्रमाणीकरण झाले त्यांनाही लाभ मिळण्याचा जो काही मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर पाहूया काय म्हणतायत आदिती तटकरे.
डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर यामध्ये जसं की प्रश्न पडला असेल की 2100 रुपये कधी मिळणार, तर त्या संपूर्ण लाडक्या बहिणींना सांगायचंय की महायुती सरकारनं जसं की लाडकी बहीण योजनेतील सन्मान निधी वाढवण्याची तरतूद त्यांच्या वचननाम्यात दिली होती, परंतु सध्या प्राप्त झालेल्या हप्त्यानुसार महिलांना केवळ 1500 रुपये मिळत आहे. त्यामुळं निवडणुकीच्या आधी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे महिलांना 2100 रुपये कधी मिळणार असा जो काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. यावर आदिती तटकरे म्हणाल्या की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या पत्रकार परिषदेत या ठिकाणी सरकारची योजना सांगितली होती. पुढच्या वर्षी अर्थसंकल्प मांडण्यात येईल तेव्हा सकारात्मक पद्धतीने विचार केला जाईल. सध्या आचारसंहितेच्या कालावधीत स्थगित केलेल्या निधी वितरणाची सुरुवात करण्यात आली आहे, असं आदिती तटकरे यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. त्यानंतर जो काही महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणींना पडलाय की अर्जाची पुन्हा छाननी होणार का, जे काही निकष वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घेतल्या जातील. सो लक्षात घ्या, अर्जाची पुन्हा छाननी होणार का? दरम्यान या योजनेसाठी निकष बदलण्यात येणार असल्याची जी काही चर्चा होती त्यामुळं अनेक लाभार्थी महिला या योजनेतून अपात्र ठरतील अशी जी काही शक्यता वर्तवण्यात आली. पात्र महिलांच्या अर्जाची जी काही पुन्हा छाननी होणार का? लक्षात घ्या की यावर आदिती तटकरे म्हणाल्या की या संदर्भात भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेली आहे. याबाबतची जी काही पुनर्पडताळणी करण्यात येईल. तक्रारी आल्या असतील तर योग्य पद्धतीने या ठिकाणी तपासून घेतल्या जातील. सरसकट पुनर्पडताळणी जी काही ती घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. निकषही बदललेले नाही. लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारचे निकषही या ठिकाणी बदलले नाहीत. एकंदरीत बोलायचं झालं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती आता सुरळीतपणे चालू झालेली आहे आणि त्याचबरोबर जे काही पैसे वगैरे ते 1500 रुपये आता सगळ्यांना सरसकट मिळणार आहेत. आणि यामध्ये जसं की काही निकष वगैरे तर त्याबद्दल आता कोणतेही निर्णय या ठिकाणी घेतलेले नाहीत, पण मात्र ज्या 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 व्यक्तींच्या संदर्भात जे काही तक्रार वगैरे असेल त्यांच्याबद्दल जे काही तपासणी वगैरे करण्यात येईल असे सुद्धा या ठिकाणी माहिती जी आहे ती या ठिकाणी आदिती तटकरे यांनी दिली. तर एकंदरीत बोलायचं झालं तर जी काही योजना आहे त्याबद्दलचे जे काही 2100 रुपये या ठिकाणी मिळणार, सो त्याबद्दल सुद्धा आता निर्णय घेतला जाईल. तर एकंदरीत ही जी काही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा बाळगतो. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.